बघा मित्रांनो, फायनल आम्ही
ते कसं एकदम स्मूथली शिजलं पाहिजे ते.
यांनी बनवला होता ना तो आपण एकदा बंगाली लोक आले होते तेव्हा आपल्याकडे.
ज्या संतोष
भात शिजलेला या बाजूला आणि इकडे chiken झालेला आहे मस्तपैकी, त्याला कड आलेला आहे. हा
भाकरी एकदम नरम सूत होणार, एकदम स्मूथ खायला. आणि ही पण ह्या भाकरीची चव वेगळी असते जरा थोडीशी. खरी भाकरी ही, हे बघा, ही आता खायला एवढी टेस्टी असते. हे बघा, हे आम्ही अशी किती केलं तरी ही अशी मजबूतीने अशी टाकून द्यायची.
बघा मित्र, सॅलड मस्त बनवलेला आहे. इकडे काकडी वगैरे आहे, काकडी, गाजर, बीट मस्त तयार केलेलं आहे एकदम छानपैकी. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Dhamne, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आम्ही एक व्हिडिओ बनवतो आहे आणि तो व्हिडिओ आहे chikenparti आम्ही करणार आहोत. हे बघा, हे तिकडे तुम्हाला दिसत ना, कोंबडी दिसत नाही, ते आमचे तिकडे भाई उभे आहेत, त्या भाईंची कोंबडी आहे, ते सगळे पाळलेली बरीचशी कोंबडी आहेत अजून, हे ही थोडीशी इथे आहेत, बाकी फिरायला गेले तिकडे. आणि आता आम्ही chikenparti बनवणार. हे जे दिसत ना मोठे मोठे कोंबडे दोन, ते कोण दोन कोंबडे आम्ही कटिंग करणार आहोत मस्तपैकी आणि chikenparti बनवणार आहोत या वर्षाची. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, कोणाला सांगायचं नाही काय काय माहिती आहे, आमच्या वहिनी होत्या इकडे, पुष्पा वहिनी, त्यांची मिस भाई आहेत ना त्यांची मिसेस, ती आता कामानिमित्त गेल्या मुंबईला आणि भाईने आम्हाला शब्द दिला की आपण वहिनीच मुंबईला जाऊ दे, आपण प्रत्येक हप्त्याला प्रत्येक रविवारी आपण एक chikenparti बनवायची असते की, आणि त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. कोणाला सांगू नका काय, तुम्हाला म्हणून सांगतोय. ह्यांनीच ह्यांनीच शब्द दिला होता हो, सांगितलं की प्रत्येक रविवारी आपण एक कापायचा, पण तुम्हाला तुम्ही सांगू नका आमच्या बहिणीला वगैरे. हां, आणि प्रत्येक रविवारी नाही दिलं तर चालेल आम्हाला, पण एक रविवार तरी मजबूत पार्टी होणार आहे. हे बघा, हे दोन दोन किलोचे कोंबड्या आहेत गावठी, किती मोठे मोठे आहेत, दिसत का तुम्हाला? हा बघा, आज ह्याचा दिवस आहे. हे बघा, हा बघा, दिसत तुम्हाला मस्तपैकी. चला तर मित्रांनो, आम्ही आता तयारी करतोय, मसाला वगैरे वाटून झालेला आहे आणि कोंबड्याला आम्ही खायला घातलेला आहे ते थोड्या वेळाला पकडू आम्ही आणि पुढचा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले व्हिडिओ फार लोक बघतात पण फार कमी लोक सबस्क्राईब करतात. त्याला विनंती आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा, ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, फायनली हा एक सापडला आहे, कारण आम्ही त्याला बांधून नोटी ठेवलेली. हा एक सापडलेला आहे आणि आणि एकाची आम्ही वाट बघतो इथे. हा बघा, हा एक मोठा सापडला आहे मस्त की दोन किलोचा. आणि एक कुठे गेला तो? तिकडे खाली गेला तिकडे. दोन मिनिटांना पकडतो मस्तपैकी. ठीक आहे, या या माझ्या भावा.
मिळत नाही चला.
बघा मित्रांनो, फायनल आम्ही हेच काढला एकच. हा एक सापडत नाही आहे, हा एक सापडत नाही आहे. बघा किती मोठे मोठे आहेत. सध्या हाच घेतो पुढे. हे बघा मित्रांनो, आता स्वच्छ करण्याचं काम चाललं आहे इकडे. अजून एक कोंबडा सापडतच नाही आहे.
बापाच्या.
हे काय मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे, थोडंसं काळोख पडत चाललं आहे. आणि बघा हे मस्तपैकी कांदा वगैरे कापून झालेला आहे. हे सगळे मसाले आहेत आमचे गावचे. आणि इकडे चुलीवरचं chiken आता फ्राय आम्ही हे करतोय, फोडणी देतोय, फोडणी. हा अर्धा हे जाऊ दे, नंतर वाचतो ना तो. तेल टाकलेलं आहे मस्तपैकी,
हे अद्रक, मिरची आणि कांद्याची फोडणी.
अद्रक. ओके,
तुमचा टीव्ही बाद होणार.
हे बघा, हे आमचे अध्यक्ष आहेत आणि आजच्या ह्याचे
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे.
पार्टीचे प्रमुख पाहुणे हे आमचे अध्यक्ष आहेत. खरं म्हणतोय, सुनीलजी वांद्रे आमचे आहेत ते अध्यक्ष, आणि खास आले ते गावाला. आणि योगायोग आहे, आम्ही चांगली गावठी कोंबडीची chikenparti करतोय.
आमची थर्टी फर्स्ट आजच.
हा, आजच थर्टी फर्स्ट.
ती झालेली आहे. आपण मटण फोडणीला लावून पहिलं घेऊया. chiken, गावठी chiken. थोडा जाळ कमी करायला पाहिजे.
काय तो मसाला हा टाकतो ना इकडचा, हा इकडचा मसाला टाकताय ना.
हम्म.
कढीपत्ता नाही
हाय, वरनं सोडतो मी.
हम्म.
टाकायचं आता तोंडातला पण आपण
मसाला आहे, हळद टाकतोय आम्ही.
वाटण केलेलं खास
हम्म.
चुलीवरचं मटण विशेष म्हणजे आज सोन्यासारखा दिवस पूर्ण घालवला आम्ही एवढ्याशा मटणासाठी.
काजूच्या बिया टाकायच्या होत्या पण त्या झाल्याच नाही.
आणि टाकले असते तुम्हाला खबरली असती, मला दिले असते तर.
हा हा वाटण.
बघा हा मित्रांनो आहे वाटलेला वाटलेला मसाला आहे ना.
वाटण केलेलं खास.
हा, एक नंबर सगळं.
नुसतं जरा कमी करा,
हम्म.
ते कसं एकदम स्मूथली शिजलं पाहिजे ते.
हम्म.
यांनी ब- बनवलं होता ना तो आपण अं, एकदा बंगाली लोक आले होते तेव्हा आपल्याकडे.
ज्याच्याकडे संतोष त्या पाहुण्याने
हा.
भाताचं वरण काढा ना, तिकडचं पण काढा भाता म्हणजे
हम्म. बघा मित्रांनो, मस्तपैकी आता भात शिजलेला आहे या बाजूला आणि इकडे chiken झालेलं आहे मस्तपैकी, त्याला कड आलेला आहे.
गावठी कोंबड्याचं.
हा गावठी कोंबड्याचा आहे. आणि थोड्या वेळानं आम्ही भाकऱ्या वाजणार आहोत आणि मस्तपैकी पार्टी करणार आहोत. आता चाखून बघतो आम्ही कसं झालं ते, टेस्ट बघतो, टेस्ट
टेस्ट करून
अरे फोड पण टाक आतमध्ये, काय एकदम भिकाऱ्यासारखं काय देत राहतो ना.
आम्हाला बघायला झालं आहे.
आवाज नको आता.
ते शिजलं नाही ना बरोबर, एकदम फंटास्टिक शिजलं पाहिजे. त्याच्यात रस्सा कमी आहे.
नाही ना, आमचं आमचं तोंड म्हणजे झालं गटार फटकं.
बघा मित्रांनो, सॅलड मस्त बनवलेला आहे. इकडे काकडी वगैरे आहे, काकडी, गाजर, बीट मस्त तयार केलेलं आहे एकदम छानपैकी. हे बघा मित्रांनो, हा
हे बघा, हे असं पीठ मळायचंय.
हम्म.
इकडे भाकरीची तयारी चालली आहे मित्रांनो. बघा आम्ही आता भाकऱ्या भाकऱ्या बघू कोण मास्तर आमच्या पार्ट अच्छा
आमच्या गावचे अध्यक्ष भाकऱ्या भाजतायत.
हे बघा पार्ट,
बघा कशा भाकऱ्या भाजतायत त्या.
हे आमच्या पार्टीची तयारी. भात झालेला आहे, chiken झालेलं आहे आणि आता पीठ मळायचं काम चाललं आहे.
तांदळाच्या भाकरीचं पीठ
तांदळाची भाकरी. हे बघा मित्रांनो,
पुरं काढ.
पूर्ण
सहा होतंय,
हा लागल नाही, पीठ नाही.
हे बघा किती मस्त गोल भाकरी भाजले बघा, है ना, छानपैकी.
वरती उशीर होणार जरा. आता इकडनं घरी जाईल, मग परत इकडनं खाली कसं आधी इकडे वरती आहे ना,
अह, एक नंबर बघितला.
ते आलो ना लेट होणार आहे.
असं पाणी घ्यायचं.
हा
लावा.
हा, एक नंबर.
सर्रास.
काय जमलं?
काय समजली?
काय सामान लावू?
हे बघा, थर्टी फर्स्ट तयारी.
थर्टी फर्स्टची तयारी
बघा, फक्त आमच्याकडे chiken आहे.
ही पूर्व थर्टी फर्स्टची पूर्वतयारी ही आजचा प्रॅक्टिस, उद्याला खरी मजा उद्याला.
हा.
अशी काय पोपटी लावून बनवणार मटक्या.
हम्म. हे बघा कशी भाकरी मस्त फुलले बघा कसं.
बाई सुकटा. हम्म, मस्त. लय मस्त आहे.
गावठी chiken, तांदळाची भाकरी आणि
हे झाली एक भाकरी तयार.
हा, ही एक भाकरी झालेली आहे आमची.
आता ही आता ही दुसरी भाकरी.
ही दुसरी भाकरी. हा, असं. आता प्रत्येक वर्षी थर्टी फर्स्ट फिक्स भाकरी आणि chiken, गावठी chiken है ना.
हाय.
कोणाला ऑर्डर पाहिजे ते मागा.
हम्म.
हा, हे मेंबर असले, आता हे मेंबर फिक्स आमचे थर्टी फर्स्टचे.
खाली काढायची बाई बाई काबू लागला.
पुढच्या
गरम पाण्याची एक असते, थंड पाण्याची. आता आपण हे करतोय ही थंड पाण्याची, त्याच्या का ही कडक भाकरी होते आणि गरम पाण्याची भाकरी नरम होते.
असं आहे का?
वयस्कर माणसांना जर खायची असेल तर गरम पाणी करून घ्यायचं, जेणेकरून ती भाकरी एकदम नरम सूत होणार, एकदम स्मूथ खायला. आणि ही पण ह्या भाकरीची चव वेगळी असते जरा थोडीशी. खरी भाकरी ही हे बघा, ही आता खायला एवढी टेस्टी असते.
हा.
हे बघा, हे आम्ही अशी किती केलं तरी ही अशी मजबूतीने अशी टाकून द्यायची.
असं
हे असं पाणी घ्यायचं थोडंसं, हे पीठ लागलेलं असतं ते संपूर्ण अगदी काळजीपूर्वक, कारण की हा तवा खूप गरम झालेला असतो. जरा थोडंसं नजर चुकली तरी हाताला चटका, जसं बहिणाबाईंनी म्हटलेलं आहे, जसे भाकरी तव्यावर जरा आधी हाताला चटक आहे मग मिळते भाकर, त्याचा जर अनुभव घ्यायचा असेल तरी भाकरी भाजून घ्यायची, हाताने भाकरी भाजायची.
हाताने भाकरी भाजायची.
चटका मिळाल्याशिवाय भाकरीची मजा येत नाही. ही भाकरी अशी परतून घ्यायची ताबडतोब, कारण की आता तवा गरम झाला आहे. हे अशी घ्यायची आणि अशी टाकून घ्यायची आणि ताबडतोब गॅस फुकट जायला नको म्हणून दुसरी भाकरी ताबडतोब ही घ्यायची, ती शेकेपर्यंत वाट बघायची नाही.
हा हा हा. दुसरी भाकरी तुपटायची.
इकडे थोडंसं इकडे पण लक्ष ठेवायचं, जेणेकरून ते तिकडे करपता कामा नये. राजकारणी लोक म्हणतात ना, भाकरी फिरवली पाहिजे करपता कामा नये, त्याचं कारण हे असंच आहे, भाकरी करपता कामा नये, कारण की करपली की तिची चव लाग जाते, ती कडवट लागते.
<laughs>
म्हणून राजकारणामध्ये सुद्धा म्हणतात भाकरी परतवायला पाहिजे. या पूर्वी सगळी ही एवढ्या भाकऱ्या लोक आमच्या आया बहिणी या हातावरती अगदी सेम अशाच भाकऱ्या भाजायच्या, पण आता ही पद्धत जवळपास लुप्त झाली आहे.
थोडेच लुक तो चालेल.
अजून आमची आई वगैरे हातावरतीच भाजते.
चला मित्रांनो, आता जेवायला बसतोय. फायनली तयारी झाली आहे जेवायची आमच्या पार्टीची. तुम्ही बघता इकडे हे गावठी chiken आहे कोंबड्याचे, इकडे इकडे भा भात आहे आणि इकडे भाकऱ्या आहेत. आणि हे सगळे आमचे आता हा आमचा तुषार आहे, आमचे अध्यक्ष साहेब आहेत, हे आमचे बंधू भाई ज्यांनी आज खूप पार्टीसाठी कोंबडा दिला, आणि हे आमचे मेवणे आहेत.
कांदा कापलेला आहे इथे. हम्म.
ठीक आहे, सगळ्यांनी जेवायला या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर सगळ्यात पहिले लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जेवायला या.
एवढे मस्त
बघा हे बघा छानपैकी भाकऱ्या वाजलेल्या त्याने.
एक ताट दे.
हे घे, हे घे.
ताट दे.
ठीक आहे, आणि बघ हे एवढंच आहे, याच्या पलीकडे आमचं काय नाही काय. हा
ते सगळं आम्ही अगोदर उरकून घेतलेलं आहे.
गावात.
<laughs> चला बाय, धन्यवाद.